आणि आताच्या क्षणाची एक मोठी बातमी समोर आलेली आहे. टीम इंडियाचा शानदार, दमदार, जबरदस्त विजय झालेला आहे. टीम इंडियाची एकसष्ट धावांवर पाकिस्तानवर मात केलेली आहे. Team India T twenty world कपच्या super आठ मध्ये पोहोचलेली आहे. या क्षणाची मोठी बातमी आपण पाहतोय. टीम इंडियाची पाकवर दणदणीत विजय मिळवलेला आहे. टीम इंडियाचा शानदार, दमदार, जबरदस्त असा विजय झालेला आहे. तर पाकिस्तानावर एकसष्ट धावांनी टीम इंडियानं विजय मिळवलेला आहे. भारत पाकिस्तान हाय व्होल्टेज सामन्यामध्ये भारताचा दणदणीत विजय झालेला. बुमराह, अक्षर आणि हार्दिक पांड्या यांनी मोठी दमदार कामगिरी केल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. टीम इंडियाची पाकिस्तानावर एकसष्ट धावांनी मात केलेली आहे. तर आता team India T twenty world कपच्या super आठ मध्ये पोहोचली आहे. बुमराह, अक्षर, हार्दिक आणि वरुणला प्रत्येकी दोन विकेट मिळवता आलेल्या आहेत. तर आपण पाहतोय या भारत पाकिस्तान हाय व्होल्टेज सामन्यामध्ये भारताचा दणदणीत विजय झालेला आहे. टी ट्वेंटी विश्वचषकामध्ये भारत विरुद्ध पाकिस्तान महामुकाबला आज रंगलेला आणि यामध्ये भारतानं मोठा विजय मिळवलेला आहे.